सध्याच्या युगात आपल्या आसपास माणुसकीला काळीमा फासणाऱ्या असंख्य घटना घडत असतानाच अजूनही माणुसकी जिवंत असल्याची घटना वैजापूर शहरात घडली आहे. याबाबत माहिती अशी की दिनांक 27 ऑगस्ट 2025 रोजी पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास पशुवैद्यकीय दवाखान्यासमोरच उघड्यावर मनोरुग्ण महिलेची प्रसूती झाली. त्यामुळे काही वेळ परिसरात खळबळ उडाली. ही महिला तालुक्यातील भटना येथील रहिवासी सुवर्णा मोरे, वय 32, तिचा पती जयसिंग मोरे दारुड्या स्वभावाचा असल्याची माहिती समोर आली आहे. त्यानेच तिला एकटीला पशुवैद्यकीय दवाखान्याच्या गेटवरच सोडून दिले होते. त्यानंतर त्या महिलेची तिथेच प्रसूती झाली. या घटनेची माहिती मिळताच सामाजिक कार्यकर्ते वैजापुरातील आसरा फाउंडेशनचे अध्यक्ष वाहेद पठाण घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी तत्काळ उपजिल्हा रुग्णालयात फोन करून तेथील नर्सला बोलावून घेतले. नर्सने तत्काळ प्रसूतीनंतर आई व नवजात बाळाला दवाखान्यात दाखल करत असतानाच त्या महिलेने आलेल्या नर्सवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, परंतु नर्सच्या सतर्कतेमुळे कोणतीही अनुचित घटना घडली नाही. त्यानंतर वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुधाकर मुंडे आणि त्यांच्या टीमने तत्काळ त्या महिलेवर व नवजात बाळावर उपचार करून घेतले. बाळ व बाळंतीण त्यांच्यावर आवश्यक उपचार केल्यानंतर व धोक्याची कोणतीही बाब नसल्याची खात्री झाल्यावर डॉक्टर, नर्स यांच्यासह आसरा फाउंडेशनचे वाहेद पठाण, प्रकाश पवार, अभिषेक देशमुख, इरफान पठाण, मंगेश खाडे, अमृत वाळवी या टीमने सुवर्णा मोरे व तिच्या बाळाला घरी पोहोचवले.
बोलो भाऊ आकाश पवार, मंगेश, इरफान भाई,
मंगेश, इरफान भाई, वाहिद पठाण, वाहिद पठाण, हा, यांनी आम्हाला मुलगा आणि त्याची बायको, त्याची आई दिली.
वाई पठाण. आई आणून दिली.
हा, आई घ्या इकडे.
तो मुलगा घ्या तो.
आई या इकडे. तू नको, तू नको. तो मारत होती.
ताई, तुम्ही या ना.
इकडे या.
या ना, हिला
या लवकर या.
आम्ही घेऊन येऊ लागले आणि तुम्हाला कायची भीती वाटते?
त्याची आई मंदमती होती, तर त्याचे आम्ही यांच्याकडे देतोय. हे तुमचं अमानत. बस, बरोबर झालं ना सगळं? जयसिंग भाऊ.
हा, चाल.
हा.
दमन नेताना.
या मग दमाने त्याला सांभाळा.
उद्या हॉस्पिटलला
जाऊ का रे ताई?
बर.
ताई, जाऊ का?